सोशल मीडियावर सध्या एक व्हिडिओ जोरदार व्हायरल होत आहे. दावा असा करण्यात येतोय की हा व्हिडिओ हिमालयातील अत्यंत थंड परिसरात ध्यान करत असलेल्या एका भारतीय योगीचा आहे. आणि ते तब्बल पंचावन्न डिग्री सेल्सिअस तापमानात वीस वर्षांपासून ध्यान साधना करत आहेत. हा दावा कौलांतक पीठ या गटाच्या नावाने मोठ्या प्रमाणात शेअर केला जात आहे. मात्र सत्य इथं थोडं वेगळं आहे. हा व्हिडिओ नवीन नाही. तो आधीच दोन हजार चोवीस साली रेकॉर्ड करण्यात आला होता आणि आता भारतात पुन्हा थंडी वाढताच तो पुन्हा चर्चेत आला आहे. या व्हिडिओमध्ये दिसणाऱ्या व्यक्तींबद्दल अनेक दावे केले जात असले तरी त्याची सत्यता अद्याप अधिकृतपणे पुष्टी करण्यात आलेली नाही. सोशल मीडियावर अनेकदा जुनं कंटेंट पुन्हा एडिट करून किंवा भावनिक दावे जोडून शेअर केलं जातं आणि ते झपाट्याने व्हायरलही होतं. त्यामुळे अशा कोणत्याही व्हिडिओ किंवा पोस्टवर विश्वास ठेवण्याआधी तथ्य तपासणं गरजेचं आहे.